Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! माझ्या पोरींना न्याय मिळालाच पाहिजे.
न्याय हा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. We want justice. We want justice. नारी शक्ती, नारी शक्ती. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
बदलापूरमध्ये अल्पवयीन मुलींवर आणि कोलकातामध्ये एका युवतीवर अत्याचार झालेला आहे. त्या अत्याचाराच्या विरोधात आम्ही जाहीर निषेध मोर्चा काढलेला आहे. त्या नराधमांना लवकरात लवकर कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, फाशीची शिक्षा द्यावी. कारण की आपण शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो. मुद्दामून हा मोर्चा इथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर का केलेला आहे? तर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये महिलांच्याकडे वाकड्या नजरेनं सुद्धा बघितलं जात नव्हतं. वाकड्या नजरेनं बघितलं तर त्यांचे डोळे काढले गेले जात होते. पण आता ह्या महाराष्ट्रात एकावर एक असे अत्याचार होत आहेत आणि आपण सर्वजण ते नुसतं बघत आहोत. त्या लोकांना कुठलीच कठोर शिक्षा होत नाही. त्या मुलींना असेल, त्या युवतीला असेल, त्यांच्या घरातल्यांना असेल, ते कुठल्या परिस्थितीमधून जात असतील, त्यांची मानसिकता काय असेल, त्या सर्व गोष्टींना न्याय मिळावा. आणि लवकरात लवकर सरकारला माझी विनंती आहे की आपला शक्ती कायदा लवकरात लवकर पास व्हावा आणि माझ्या मुलींना न्याय मिळावा. हे महाराष्ट्रात घडते आहे किंवा भारतात घडत आहे, हे वारंवार या घटना घडत आहेत. या मुली असुरक्षित आहेत, त्यांना सुरक्षा मिळावी, त्यांना न्याय मिळावा आणि कायद्याबद्दल जी आपल्याला आदर आहे तो तसाच राहावा. त्यासाठी लवकरात लवकर आपण शक्ती कायदा पास करावा एवढी मला सरकारला विनंती आहे. आणि मुलींना एकच सांगणं आहे, कुणाच्या वर डिपेंड न राहता स्वतःच्या मनगटातच इतकं बळ निर्माण करा की तुमच्याकडे कोणी वाकड्या नजरेनं सुद्धा बघितलं नाही पाहिजे. एवढंच मी माझ्या युवतींना सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझी फक्त एवढीच सरकारला विनंती आहे की तुम्ही लाडकी बहीण योजना राबवताय, तसंच तुम्ही लाडकी बहीण सुरक्षा योजना राबवावी अशी आमची सर्व महिलांची इच्छा आहे. तुम्ही महिलांना सुरक्षित ठेवायच्या योजना चालू करा. तुम्ही पैसे देऊन महिलांना हे करण्यापेक्षा सुरक्षित महिलांना ठेवा आणि मुलींची सुरक्षा, स्त्रियांची सुरक्षाचं जास्त तुम्ही लक्ष द्यावं एवढी माझी सरकारला विनंती आहे. आता इथून पुढे मुलींना शिकवा, त्यांना स्वतःच्या पायावर उभा करा, स्वावलंबी बनवा तुम्ही सरकार म्हणताय, पण मुलींना आम्हाला आता घराच्या बाहेर सोडायची भीती वाटते की हे नराधम इतके कसे लाचार होतात. त्यांना मुली त्यांच्या आई बहिणी त्यांना असतात का नसतात? दुसऱ्यांच्या मुली म्हणजे काय रस्त्यावर पडलेल्या असतात का? त्या त्यांच्या पाठीमागं कोणी असतं नसतं असा त्या तो का विचार करत नाही? आपल्या बहिणीवर असा अन्याय अत्याचार झाला तर ते तुम्हाला सहन होईल का? आई वडिलांनी त्यांना जन्माला घालायचं, लहानाचं मोठं करायचं, ते तुम्ही अत्याचार करायसाठी त्यांना लहानाचं मोठं कराय केलेलं असतं का? त्या आई वडिलांच्यावर किती आघात झाले असतील ह्याची तुम्ही कल्पना करत जावा. तुमच्या बहिणींच्यावर, आईवर असा अत्याचार झाला तर तुम्हाला कसा त्रास होईल? सरकारला माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही पैसे देऊन महिलांना ही करू नका, फक्त तुम्ही महिलांना सुरक्षित ठेवा, ही माझी खरं कळकळीची सरकारला विनंती आहे. जर हे सरकार जर स्त्री जर एक चालवत असती तर त्या स्त्रीनं त्या नराधमांना फाशीची शिक्षा जाहीर केली असते आणि ती केलीच असते एवढं मी व्यक्त करते. आणि सरकारनं सुरक्षितच करावं स्त्रियांना एवढीच माझी विनंती आहे. एवढंच बोलून मी थांबते.
जेव्हा एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये धनंजय चॅटर्जीला त्या कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने नाही का फाशीची शिक्षा दिली होती, त्यावेळेस पासूनच हे कायदा का ठेवला नाही? का नाही का ही वेळ येते सारखी सारखी? दिल्ली नंतर बिहार झाला, महाराष्ट्रामध्ये ही केस झाली, कोलकातामध्ये ही केस झाली. काय करताय सरकार?
लोकांच्या नजरा द- ब- बायकांना बघण्याच्या त- हे असतात तर अ, त्यावेळेस पण एका बायकांचा ब- सारखा सारखा बलात्कार होत असतो त्यांच्या स्पर्शानी, त्यांच्या नजरेनी. काय करायचंय बायकांनी, पोरींनी कुठे करायचं, काय शिकवायचं पोरींना?
फक्त तुम्ही रामासाठी बना. चामुंडा, दुर्गा, काली बनणं तुमचा अधिकार आहे. तुमच्या मनगटामध्ये तेवढी ताकद निर्माण करा की तुमच्याकडे कोण वाईट नजरेने बघणार सुद्धा नाही. चालत्या बसमध्ये असू दे, कुठेही असू दे, तुमच्याकडे कोणी वाईट नजरेने बघणार नाही. तेवढं तुम्ही स्वतः सक्षम बना. त्यामुळे इतरांच्याकडे न्याय मागण्याला आपल्याला वेळ येणार नाही. जर वेळ आली तर तुम्ही जागेवरच त्यांना हिसका दाखवा की आपण कोण आहे हे दाखवून द्या. आजकालची महिला सक्षम आहे, सगळ्या बाबतीत सक्षम आहे. ती शिक्षणात, घरात सगळं सांभाळून ती सगळं सांभाळते. मग एवढं तुम्ही का करू शकत नाही? न्याय जर आपल्याला मिळत नसेल तर तो स्वतः आपण मिळवायला पाहिजे. माझं एवढं सगळ्या मुलींना सांगणं आहे, महिलांना सांगणं आहे.
ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा. विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे one B H K flat केवळ पंधरा पॉईंट नव्याण्णव लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, ऐंशी टक्के लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.